प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर पथसंचलनासाठी महाराष्ट्राच्या वतीनं सादर होणारा चित्ररथ साकारण्याचा बहुमान तिसऱ्यांदा यवतमाळच्या कलावंतांना मिळाला आहे. यंदाही यवतमाळच्या कलावंतांनी साकारलेला चित्ररथ प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर झळकणार आहे. भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवर आधारित या चित्ररथावरील शिल्प यवतमाळचे तुषार प्रधान आणि रोशन इंगोले यांच्या मार्गदर्शनात यवतमाळच्या पाटणबोरी येथील यशवंत येनगुर्तीवार यांच्या स्टुडिओत साकारण्यात येतो आहे. यापूर्वी देखील या कलावंतांनी महाराष्ट्रासह उत्तर प्रदेशचा चित्ररथ साकारला होता. यावेळी छत्तीसगडचा चित्ररथ साकारण्याची जबाबदारी देखील या कलावंतांना मिळाली होती. यंदा महाराष्ट्राच्या चित्ररथावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणापासून स्वराज्य निर्मितीपर्यंतचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत.
ती मी माझ्या गावी पाटणबोरी येथे साकारली आणि तिथून ते एका ट्रक थ्रू ट्रक ट्रकमध्ये लोड करून दिल्लीला पोहोचवण्यात आलं. जे शिल्प होते ते बाकी जे सहकारी कलाकार होते माझ्यासोबतचे ते त्यात त्यांनी nagpurला काही कामं केले आणि काही शिल्पकलेची जी कामं होती ती दिल्लीला साकारण्यात आली. या शिल्पकलेच्या व्यतिरिक्त जे काही पार्ट होता ज्यात क्राफ्ट वर्क आहे किंवा मग कपडे नेसवण्याचे जे काही म्हणजे काम आहे, सजवण्या सजावटीचं काम, ते सर्व स्त्री शक्ती, आमच्याकडे खूप मोठी स्त्री शक्ती आहे. ज्या स्त्रीने स्त्री सशक्तीकरणासाठी सगळ्यात मोठा पाया उभारला आहे त्या स्त्रीचं, त्या मा माये माऊलीचं शिल्प करायला ज्यावेळेस मला मिळालं ते मला मी सौभाग्य समजतो माझं. आणि या शिल्पकलेच्या या शिल्पासहित अनेक शिल्पांची पण मला निर्मिती करण्यासाठी योग मिळाला. या निर्मितीमध्ये माझे सहयोगी कला कलाकारसुद्धा होते.